हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन एक रेसिपी शेअर करणार आहे, बटर पनीर रेसिपी. तर रेसिपीला सुरुवात करूया आधी. तर इथे जे सगळं साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि जे जे साहित्य घेतलेलं आहे तर ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेक करा. तर इथे घेतलेले पाव किलो पनीर घेतलेलं आहे, बटर पनीर मसाला रेडीमेड घेतलेला आहे, दूध, कांदा आणि इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक छोटा कांदा घेतलेले आहे. तर त्याची मी इथे पेस्ट बनवून घेते. तर अशी पेस्ट बनवून घेतली. तर त्यानंतर आता जो बटर पनीर मसाला आहे रेडीमेड जो आहे तर त्याच्यामध्ये मी इथे दूध घालून घेणार. ते दूध तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, कारण की मी इथे हे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. थोडंसं हे मिश्रण आता एकजीव करून घेते. आणि बटर पनीर मसाला ना असेल तर म्हणजे आपण जर ज्यावेळेला बनवतो कोणताही पदार्थ तर मुलं आवडीने खातात आणि नवीन नवीन पदार्थ मला बनवायला खूप आवडतात, तर त्यामुळे मी कायम असे नवीन नवीन पदार्थ बनवत असते. आणि मंथनला माझ्या पनीरचे कोणताही प्रकार त्याला खूप आवडतो, म्हणजे Paneer Paratha, त्यानंतर बाकीचे इतर जे पनीरचे असतात, paneer chilli. त्यानंतर इथे मी काय केलं, एक कढई घेतली, कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे आणि आपण बटर टाकून घेणार आहे, थोडंसं बटर टाकणार आहे. तर थोडासा बटर टाकून घेते पहिल्यांदा आणि जो बटर थोडासा मेल्ट झाला, तुम्ही तूप पण टाकू शकतात, पण बटर पनीर म्हटल्यानंतर आपण कसं बटरचा जास्त जर वापर केला ना तर टेस्ट त्याची खूप भारी लागते आणि त्याच्याबरोबर खायला तुम्ही म्हणजे चपाती बनवा किंवा पराठे बनवा छोटे असे, तर ते मुलं आवडी तर पराठे असे छोटे बनवले ना तर मुलं कसे आवडीने खातात. तर त्यानंतर इथे जे मी थोडंसं बटर ह्याच्या कढईमध्ये घालून घेतलं तर त्याच्यामध्ये हे जे मी पनीरचे पीसेस केलेले आहेत तर ते मी थोडेसे इथे असे थोडे फ्राय करून घेते. तर थोडेसे म्हणजे कसे आपण फ्राय केले ना असे थोडे ते कडक होतात, म्हणजे थोडंसं जरासं म्हणजे नरम असतो ना पनीर, तर नॉर्मली नरम असतो, तर थोडंसं असं कडक होणार आपण जर ह्याच्यामध्ये बटरमध्ये फ्राय केला तर. तर ते मी ते फ्राय करून घेते. आणि त्यानंतर तुम्ही तर पनीर मी आता एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी परत हे बनवणार आहे नंतर. तर पनीरसोबत तुम्ही ना असे त्रिकोणी पराठे पण करून खाऊ शकता. तर मी आज त्रिकोणी पराठे बनवलेले आहेत आणि मस्त असे त्रिकोणी पराठे, त्यानंतर पनीर, बाकीचं पण असणार आहे डाळ भात, तर ते पण असणार आहे. आणि पनीरसोबत तुम्ही गरम गरम असे पराठे खाल्लात ना तर मस्त म्हणजे टेस्ट त्याची भारी लागते, तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच कढईमध्ये मी इथे आता पनीरची भाजी बनवणार आहे.
तर इथे मी पहिल्यांदा हे जे आपण पनीर गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे, तर ते ठेवलं एका बाजूला डिशमध्ये. आणि कढईमध्ये आता बटर टाकणार आहे. बटर तुम्ही भरपूर टाका, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकला तरी चालेल. तर मी थोडा जेवढा होता माझ्याकडे तेवढा मी टाकला. आणि बटर असेल तर थोडीशी टेस्ट त्याची वेगळी लागते, तेलापेक्षा बटरची टेस्ट थोडी वेगळी लागते पनीरच्या भाजीमध्ये. तर मी इथे बटर मेल्ट होऊ देते. त्यानंतर आपण आता बाकीचे जे मसाले आहेत तर ते पण टाकून घेणार आहे. त्याआधी आपण काय करणार आहे, ती कांदा टोमॅटोची मी प्युरी बनवली होती तर ती मी इथे आता बटरमध्ये इथे फोडणी घालून घेते. आणि कांदा टोमॅटोची प्युरी आहे ना तर ती थोडीशी म्हणजे वास येतो, उग्रट त्याचा वास येतो खाताना, तर त्यासाठी तुम्ही इथे चांगलं असं हे करून घ्या, म्हणजे चांगलं असं फ्राय करून घ्यायचं तोपर्यंत जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि आपण इथे घरगुती जे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. घरगुती मसाला म्हणजे लाल तिखट, त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, तर हे सगळं टाकायचं. आणि चवीनुसार मीठ आपण लास्टला टाकणार आहे. आणि जे रेडीमेड मसाले असतात ना तर त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, तर त्याच्यामुळे तुम्ही मीठ थोडंसं म्हणजे टेस्ट करूनच म्हणजे नंतर टाका कोणत्याही पदार्थामध्ये. कश्मीरी लाल मिर्च टाकल्यानंतर त्याचा कलर कसा रेड झाला जास्त. तर आता हे सगळं मी थोडंसं गरम होऊन देते, कारण की वास उग्रट वास जाईल टोमॅटोचा. आणि ही जी आपण बटर पनीर जो रेडीमेड मसाला घेतला होता तर तो मी इथे दुधामध्ये एकजीव करून आता ह्या बॅटरमध्ये ओतून घेते. तर झटपट अशी रेसिपी आहे आणि नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मुलांना पण पनीर कोणतं म्हणजे पनीरचे कोणतेही पदार्थ म्हटलं तर मुले आवडीने खातात. तर मंथनला पण माझ्या असंच पनीरचे पदार्थ त्याला आवडतात, तर त्याच्यामुळे मी आज बटर पनीर बनवते. तर थोडीशी अशी उकळी आली ना, म्हणजे बुडबुडे आले ना की तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे, म्हणजे थोडंसं किंचित. आणि त्यानंतर जो आपण पनीर हा फ्राय करून घेतला होता तर तो पनीर पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. जर तुम्हाला अजून पातळ जर बनवायची असेल तर तुम्ही ग्रेव्हीमध्ये अजून दूध ॲड करू शकतात. तर हे मला असं म्हणजे इनफ आहे तेवढ्यासाठी, म्हणजे पुरे आहे. तर त्याच्यामुळे मी पण बॅटर म्हणजे जे ग्रेव्ही आहे तर ती अशी थोडीशी म्हणजे घट्ट ठेवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा आणि झटपट अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. तर त्यानंतर इथे मी आता झाकण ठेवून देते, एक 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवते. तर 5 मिनिटं झाकण ठेवते, त्यानंतर मग परत आपण चेक करणार आहे. म्हणजे चेक करायची काही गरज पण नाही आहे, कारण की पनीर हा पटकन शिजतो. तर 5 मिनिटानंतर परत मस्त असा कलर पण आलेला आहे. तर त्यानंतर भरपूर असं आता आपण इथे मी आता गॅस बंद करून घेते आधी. त्यानंतर आपण हे टाकणार आहे, क्रीम टाकायची. तर तुम्ही अशी सर्व करू शकतात आणि गरम गरम पराठ्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर थोडीशी अशी क्रीम टाकायची, फ्रेश क्रीम वगैरे भेटते तर ती टाकलात तरीही चालेल, तर ती टाकायची. त्यानंतर गरमागरम असं सर्व करायचं. आणि आज मस्त असं पनीर बटर पनीर आणि मस्त असे त्रिकोणी पराठे बनवले. तर या सगळेजण जेवायला. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.